नमस्कार मित्रांनो, हे आहे आमचा ट्रेकिंग ग्रुप. हे आहेत बालके सर, हे आहेत राहुल बनसोडे सर, हे वनसाळे सर. आज आम्ही नाशिक जिल्ह्यातील हरिहरगड हा ट्रेक करण्यासाठी आलो होतो आणि आम्ही आम्ही या गडाच्या अगदी टॉपवर आलेलो आहोत. अतिशय अप्रतिम असा ट्रेक आहे. अ, एक चॅलेंजिंग ट्रेक म्हणायला हरकत नाही. आपली शारीरिक क्षमता आपल्याला तंदुरुस्त ठेवणं किती गरजेचं आहे ह्याच्यावरून लक्षात येतं. अगदी ऐंशी डिग्रीमधल्या पायऱ्या आहेत, खड्या पायऱ्या आहेत आणि ती चढण करत असताना नक्कीच आपला ट्रेकिंगचा कस लागत असतो. आम्ही एकदम टॉपला आलेलो आहोत आणि सध्याची स्थिती अशी आहे की पाठीमागं पूर्ण अ, धुकं दिसून येते. पावसाळा नुकताच संपलेला आहे, पाऊस दोन चार दिवसाखाली पडून गेलेला आहे आणि सध्या जे वातावरण आहे ते अत्यंत आल्हाददायक असं वातावरण आहे. गडावर आल्यानंतरचा जो फील असतो, जे थ्रिल अनुभवून आल्यानंतर एक रिलॅक्सपणा येतो मानसिक, खूप छान वाटतं. सध्या या ठिकाणी तुम्हाला जे दिसून येते ते पांढरं अ, ते ढगच आहेत म्हणायला हरकत नाही. धुकं वाहत आहे, हवा येत आहे आणि अतिशय प्रसन्न आम्हाला या ठिकाणी वाटतंय. हा ट्रेक अ, करणं खरंच गरजेचं आहे आणि आयुष्याच्या एका विशिष्ट टप्प्यावर हा ट्रेक करणं गरजेचं आहे, कारण त्यानंतर तुम्हाला हा ट्रेक करता येणार नाही. आज आम्हाला खूप छान वाटलं.
मला सांगा.